रडू नको बाळा, मी तुला खायला देते. म्हण. लोण्याचा गोळा तुला खायला देते. बाई, तुला गाणं येते का? एकदा गाणं म्हणून दाखव की. वाकडं लावून.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जाऊ दे, नीट गाणं म्हण, नीट गाणं म्हण. चल, उठ, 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 उठ. नीट गाणं म्हण की तू. चांगलं गाणं म्हण.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पप्पा, तुम्हाला काय
तू गाणं म्हणून दाखव आधी, दुसरं लावू नको, दुसरं कीर्तन लावू नको, आधी गाणं म्हणून दाखव तू.
ही बाबा.
आहे, गाणं म्हणून दाखव ना.
अरे, गाणं म्हणून दाखव ना. गाणं. बाबा, गप्प बाबा.
आरुषला गप म्हणा.
आरू म्हण, आरू गाणं.
आरुष.
आरुष.
बाई, गाणं म्हण की. बाई, मी पाण्याला जाते म्हण.
पाण्याला जाते वाले काढू का तू?
म्हणून दाखव की, गाणं म्हणून दाखव की.
ते काय, तू गेल की पाण्याला.
म्हण.
हा.
म्हण की बाई.
कुठं विचारती?
बाई, मी पाण्याला जाते.
मी पाणी घेऊन येते.
हा, म्हण, म्हण. बाई, मी पाण्याला जाते. म्हण.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते. मी तुला खायला देते.
मी तुला खायला देते.
खायला देते.
तुला येईना बाई गाणं?
काय?
गाणं येईना तुला?
येते.
तेव्हा. फोटो फोडा मग.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन.
आय, तसा धिंगाणा करू नाही बाई. हे बघ ना, बघ ना. तसा धिंगाणा करते तू.